नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा एक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. तर करायला अगदी साधा सोपा आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन अंडी फोडून टाकते. जर तुम्हाला जास्त प्रमाणात हा पदार्थ बनवायचा असेल तर अंडी तुम्ही जास्त इथे वापरू शकता. तर इथे मी दोन अंडी फोडून टाकलेली आहेत. नंतर यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकलेली आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहे आणि थोडीशी मी इथे यामध्ये कोथिंबीर टाकते आणि आपल्याला व्यवस्थित बीट करून घ्यायचे. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता आणि जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरचीची पावडर देखील टाकू शकता. त्याचबरोबर तुम्ही आणखीन जर यामध्ये टोमॅटो जर तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो टाकू शकता. तर हे आपलं अंड्याचं मिश्रण मी छान फेटून घेतले. आता आपण पराठा करायला घेऊयात. तर इथे जसं आपण चपात्या करण्यासाठी पीठ मळतो तशाच पद्धतीचं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि मध्यम आकाराचा गोळा घेऊन आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटल्यानंतर यावरती थोडंसं सुकं पीठ अशा पद्धतीने भुरभुरून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हा जो पराठा आहे तो तयार करायचा आहे. तर दोन्ही बाजूनी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे फोल्ड करून घ्या. अतिशय करायला साधा सोपा असा हा पराठा आहे आणि खाण्यासाठी तर फारच अप्रतिम लागतो. तुम्ही अगदी घाईच्या वेळेस सकाळी मुलांना टिफिनसाठी देखील हा अंड्याचा पराठा बनवून देऊ शकता. तर मस्त क्रिस्पी आणि छान असा हा पराठा तयार होतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी छान हे फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण याला थोडंसं सुकं पीठ लावून हा जो पराठा आहे तो लाटून घेऊयात. तर जास्त पातळ किंवा अगदी जाड न लाटता मध्यम स्वरूपाचा हा चौकोनी आकाराचा पराठा मी इथे लाटून घेतला आहे आणि तव्यावरती दोन चमचे तेल देखील गरम करून घेतलेला आहे. आता आपण हा जो पराठा आहे जे आपण मगाशी मिश्रण बनवलं होतं अंड्याचं ते एका मोठ्या ताटामध्ये मी ट्रान्सफर केलेला आहे आणि हा पराठा आपल्याला या जे मिश्रण आहे त्यामध्ये बुडवायचा आहे आणि अगदी अलगद हाताने आपण जे तेल गरम केलेलं आहे त्यामध्ये हा पराठा आपल्याला सोडायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता हा पदार्थ करण्यासाठी अगदी आपल्याला जास्त तेल देखील लागत नाही. अगदी कमीत कमी तेलात आपण हा पराठा बनवलेला आहे. मस्त दोन्ही बाजूनी छान असा खरपूस हा अंड्याचा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त हा खरपूस असा मी अंड्याचा पराठा भाजून घेतला आहे. हा तुम्ही एखाद्या चटणीबरोबर किंवा सॉससोबत खाऊ शकता. असाच देखील हा पराठा चवीला फारच अप्रतिम लागतो. तर मस्त रंग दिसत आहे पराठ्याचा. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे इथे पराठे देखील करून घेत आहे.
तर पाहिलं ना, अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा नाश्ता आपण तयार केलेला आहे. सकाळी मुलांना शाळेत जाताना घाईच्या वेळेस, गडबडीच्या वेळेस तुम्ही हा पदार्थ मुलांना टिफिनला बनवून नक्की देऊ शकता. तेच तेच पोहे आणि उपमा, शिरा खाऊन मुलांना कंटाळा आला असेल तर हा अंड्याचा पराठा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला त्याचा मला अभिप्राय द्यायला विसरू नका. तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.